नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बारामती लोकसभेचा निकाल आला समोर. सुप्रिया सुळे 11,532 मतांनी आघाडीवर, तर सुनेत्रा पवार या पिछाडीवर. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांना मोठा झटका. सुप्रिया सुळे या 11,532 मतांनी आघाडीवर. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बारामती लोकसभेचा निकाल आला समोर. सुप्रिया सुळे 11,532 मतांनी आघाडीवर, तर सुनेत्रा पवार या पिछाडीवर. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांना मोठा झटका. सुप्रिया सुळे या 11,532 मतांनी आघाडीवर.